रामराज्य स्टार टीव्ही न्यूज, आवाज जनतेचा.
नमस्कार, आपण बघत आहात रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनी. रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनीमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. बघा आजची ब्रेकिंग न्यूज. शिवराज्याभिषेक दिनाचे औचित्य साधत डोंगरगाव येथे हिंदू संघटन ग्रुपच्या वतीने शिवचरित्रपर व्याख्यान व गुणवंतांचा सन्मान व डोंगरगाव ग्रामपंचायत येथे शिवराज्याभिषेक दिन सोहळा उत्साहात संपन्न. देवळा तालुक्यातील डोंगरगाव येथील हिंदू संघटन ग्रुपच्या वतीने शिवराज्याभिषेक दिनाच्या निमित्ताने क्षत्रिय कुलावंत छत्रपती शिवाजी महाराजांचा अभिषेक महाआरती, शिवचरित्रपर व्याख्यान व गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सामाजिक कार्यकर्ते देवाजीभाऊ सावंत हे होते. यावेळी प्रथम उपस्थिती मान्यवरांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर महाराजांच्या शिवचरित्रावर स्मरण करून देणारे शिवचरित्रपर भाषणे कुमारी तनुजा नंदकिशोर मांडोळे, सार्थक शरद सावंत, राधिका शरद सावंत यांनी उपस्थितांसमोर सादर केले. त्यानंतर इयत्ता 10वी व 12वी डिप्लोमा आणि क्रीडा क्षेत्रातील प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांकाने उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना पुस्तक, शाल आणि सन्मान पदक देऊन गौरविण्यात आले. याशिवाय डोंगरगावचे भूमिपुत्र, धर्मजागर, समाजप्रबोधनकार, प्रसिद्ध कीर्तनकार हबप चंद्रकांत महाराज, हबप भावेश महाराज कुलकर्णी, हबप जगदीश महाराज आहिरे यांच्या हिंदू संघटन ग्रुपच्या वतीने धर्मरक्षक या पुरस्काराने गौरव करण्यात आला. या कार्यक्रमासाठी ग्रामस्थ, भजनी मंडळ, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थी, ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, विविध सहकार सोसायटी चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी कार्यक्रम यशस्वीतेसाठी गुलाबदादा पानसरे, ऋषिकेश दशमुखे, कमलेश हिरे, हर्षल सावंत, योगेश सावंत, मोंटी सावंत, राहुल सावंत, गोटू सावंत, योगेश पानसरे, अमोल सावंत, चंद्रशेखर सावंत, पवन शिंदे, किरण सावंत, महेंद्र सावंत, लवंग माळी, ज्ञानेश्वर पवार आदींनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राहुल सावंत यांनी केले, तर आभार दशमुखे यांनी मानले. आपण बघत आहात रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनी. रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनीकरिता सहसंपादक श्री अनिलभाऊ सावंत, देवळा.
सह्याद्रीच्या छाताडातून नाथ भवानी गाते, सह्याद्रीच्या छाताडातून नाथ भवानी गाते, काळजात राहते आमच्या, रक्तात वाहती राजे. तुफान गरजतो वाघ ओकतो वाघ मराठी माझा, तुफान गरजतो वाघ ओकतो वाघ मराठी माझा, सन्मान राखतो शान जोखतो तुफान मातीचा राजा, तुफान मातीचा राजा. वाघाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर, शत्रूचे मर्दन, असेच असावे मावळ्यांचे वर्तन, हीच छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण. ताजमहल जर प्रेमाची निशाणी आहे, ताजमहल जर प्रेमाची निशाणी आहे, तर शिवनेरी किल्ला एका सिंहाची कहाणी आहे, एका सिंहाची कहाणी आहे. अखिल हिंदुस्थानासाठी अभिमानाची बाब म्हणजे आपल्या राजाचा शिवराज्याभिषेक, जो स्वराज्याची राजधानी असलेल्या रायगडावर 6 जून रोजी पार पडला. त्या दिवसापासून जनतेला हक्काचा वाली मिळाला, आश्रयाचे छत्र मिळाले आणि छत्रपती शिवाजी महाराजांना राजेपद मिळाले. त्यामुळे आपल्या इतिहासात महत्त्वाचा दिवस तो म्हणजे 6 जून. 6 जून 1664 रोजी हिंदू पंचांगानुसार ज्येष्ठ त्रयोदशी अनंतनाम ब्रिटिश ओम बोलल्याने मनाने काय, ब्रिटिश लोक ओम शब्दावर संशोधन करतात. ओम बोलल्याने काय होते? ओम बोलल्याने मनाला शांती मिळते. साई बोलल्याने शरीरात पाप साई बोलल्याने पाप मुक्ती मिळते. राम बोलल्याने, साई बोलल्याने शक्ती मिळते, राम बोलल्याने पाप मुक्ती मिळते आणि आम्ही जय शिवराय बोलल्याने आम्हाला 100 वाघाची ताकद मिळते. कोणी विचारलं तर कॉलर टाईट करून सांगा, मराठे. मराठी या शब्दाचा अर्थ काय? मरेपर्यंत राजाच्या सेवेसाठी ठेवलेला जगदंब, जगदंब. 12 महिने, 11 खेळाडू, 10 बोटे, 9 ग्रह, 8.
दिशा, सात आश्चर्य, सहा वेदना, पाच महासागर, चार वेद, तीन ऋतू, दोन डोळे, एक शिवबा. वन मॅन शो मराठा, एकच राजे शिवराय माझे. सूर्यनारायण जर उगवले नसते, तर आभाळाचा रंगच दिसला नसता. सूर्यनारायण जर उगवले नसते, तर आभाळाचा रंगच दिसला नसता. जर छत्रपती शिवाजी महाराज जन्मले नसते, तर खरंच हिंदू या धर्माचा अर्थच समजला नसता. हे हिंदू प्रभू शिवाजी राजा, बांधकर पगडी शिवाजी महाराज तयार होते उठाकर तलवार, जब घोड़े पे सवार होते, तब झुकते सब अल्लाह के बंदे, बोलते काश हम भी मराठा होते. इसवी सन 1607 मध्ये महाराजांचे सात मराठे लढले आदिलशहाचे 1500 माणसांसोबत. त्या सात लोकांची नावे येसाजी बल्लाळ, दीपोजी राऊतराव, विठ्ठलजी पोलाजी अग्रे, कृष्णाजी भास्कर, विठोजी शिंदे, सिद्धी इला आणि सरनोबत कोंडोजी. वेळेत मराठी वीर दौडले. या वीरांना मानाचा मुजरा. मित्रांनो, शाहिस्ते खानाला डायरी लिहिण्याची सवय होती. त्याच्या डायरीचे नाव शाहिस्ते खान मोरजी असे आहे. याच खानाने शिवाजी महाराजांनी केले.
शासनो शिवशेषा मुद्रा भद्राय राजते. या राजाच्या राजमुद्रेस वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. अखिल हिंदुस्थानासाठी महत्वाची बाब म्हणजे आपल्या राजांचा शिवराज्याभिषेक सोहळा. शिवराज्याभिषेक सोहळा जो स्वराज्याची राजधानी असलेल्या रायगडावर 6 जून रोजी पार पडला. 6 जून रोजी पार पडला. 6 जून 1664 रोजी हिंदू पंचांगानुसार ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी आनंदनाम संवत्सर दिनी नयनरम्य हा सोहळा पार पडला. जिथे शिवभक्त उभे राहतात, तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. जिथे शिवभक्त उभे राहतात, तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. अरे, मरणाची कुणाला भीती, आदर्श आमचे राजे शिवछत्रपती. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण? छ 36 हत्तींचे बळ, त्र त्रस्त मुघलांना करणारे, प परत न फिरणारे, ती तिन्ही जग जाणणारे, शि शिस्तप्रिय, वा वाणीचं तेज, जी जिजाऊंचे पुत्र, म महाराष्ट्राची शान, हा हार न मानणारे, रा राज्याचे हितचिंतक, ज जनतेचा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. अशा या रयतेच्या राजास माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. धन्यवाद.
आपल्या
छत्रपती शिवाजी महाराजांचा 391वा हा राज्याभिषेक सोहळा या ठिकाणी साजरा करत आहोत. तरी या सोहळ्यासाठी उपस्थित आपण सर्व राजकीय, सामाजिक, येथे सगळं सर्व क्षेत्रातील मंडळी, आपण आध्यात्मिक क्षेत्रातील असतील, राजकीय क्षेत्रातील असतील, शैक्षणिक क्षेत्रातील असतील, कारण खरं तर मला सर्वांची नावं माहीत नाही, त्याच्यामुळे नावं घेत नाही. कारण कसं आहे, इथं बसलेल्या सर्वांची नावं घेतलीच पाहिजे असं मला वाटत नाही, कारण इथं बसलेला प्रत्येक व्यक्ती हा आपापल्या क्षेत्रातला चंद्र, सूर्य आणि तारा आहे असं म्हणायला काही हरकत नाही.
खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र इतकं प्रेरणादायी आहे, तुमच्या माझ्यासाठी, येणाऱ्या हजारो पिढ्यांसाठी प्रेरणादायी आहे. आज छत्रपती शिवाजी महाराजांचं नुसतं नाव कुठून तरी दूरून किलकार येते, छत्रपती शिवाजी महाराज की जय. पटकन तुमच्या माझ्या मुखातून जय बाहेर निघतो. तो कसा निघतो हे तुमचं माझं आम्हाला कळत नाही. बघा, आज हजारो लोक जन्माला येतात, दररोज हजारो जन्माला येतात आणि दररोज हजारो मरतात, पण कुणाची नोंद राहत नाही. पण माझ्या राजाला जाऊन आज किती वर्ष झाली? 450-500 वर्ष झाले माझ्या राजाला जाऊन, पण आज सुद्धा माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव तुमच्या माझ्या हृदयामध्ये आजही तसं आहे. The million हर्ट्सवरती खऱ्या अर्थानं सगळ्यांच्या हृदयावरती, हजारो लाखो लोकांच्या हृदयावरती राज्य करणारा राजा म्हणजे राजे शिव छत्रपती शिवाजी महाराज. जर 6 जून 1674ला छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला हे तुम्हा आम्हाला माहित आहे, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक होण्याच्या अगोदरच छत्रपती शिवाजी महाराज तुमच्या माझ्यासारख्या अनेक अनेक माणसांच्या मनावरती राज्य करत होते, हेही तुम्हा आम्हाला माहित असणं गरजेचं आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे नक्की काय? तर रणभूमीत जे लाट होऊन वादळ निर्माण करतात त्याला वावटाळ म्हणतात. रणभूमीत जे लाट होऊन वादळ निर्माण करतात त्याला वावटाळ म्हणतात. आणि ज्याला पाहून शत्रू सुद्धा मानाचा मुजरा करतात त्याला छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात. त्यांना छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात. हे छत्रपती शिवाजी महाराज तुमच्या माझ्यासाठी प्रेरणादायी आहे. अनेक महापुरुषांनी या महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं तुमच्या माझ्या जगण्याला नवीन आकार दिला, पण छत्रपती शिवाजी महाराजांमुळे आज तुमचं आमचं जगणं, तुमचं आमचं जगणं, हसणं, तुमचं आमचं खाणं पिणं या सगळ्या गोष्टीवर ज्यांचं नाव करून ठेवावं ते एकमेव व्यक्तिमत्व म्हणजे माझ्या छत्रपती शिवाजी महाराज आहे. तुम्हा आम्हाला समजलं पाहिजे की छत्रपती शिवाजी महाराज कुठेतरी लढत होते, त्यांनी उभं आयुष्य पणाला लावलं, तेव्हा कुठेतरी जाऊन आज तुम्हा आम्हाला ही सुखाची पहाट दिसते. आणि कधीच मी विसरायचं नाही मित्रांनो की आज बघा जी सुखाची स्वातंत्र्याची पहाट तुम्हा आम्हाला दिसते, आज सगळेजण खाऊन पिऊन सगळेजण सुखी आहेत, पण आज जी सुखाची पहाट तुम्हा आम्हाला दिसते ना, तर या पहाटे मागं कित्येक तरी काळ्या रात्रीचा इतिहास आहे. तो माझ्या राजाचा इतिहास कधीतरी उलगडून पहा आणि वाचा, तेव्हा तुम्हाला शिवचरित्र कळेल. आणि शिवचरित्र म्हणजे जगण्याचा मंत्र आहे. शिवचरित्र म्हणजे तुमच्या आमच्या आयुष्याला आकार देणार आहे. आज तुम्ही आम्ही आज एखाद्या विद्यार्थ्याला प्रश्न विचारला की सांग तुझा आदर्श कोण, तर आजकाल मुलांना वेगळेच आदर्श वाटतात. एखाद्याला एखाद्या फिल्ममधला हिरो आदर्श वाटतो, कुणाला कोण आदर्श वाटतं. पण खरं सांगू का, आजही जगभरात असे अनेक माणसं आहेत की ज्यांना राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज हे नाव ऐकल्याच्या नंतर माझा आदर्श फक्त शिवाजी महाराज आहे, मोठ्या स्वाभिमानाने सांगतात. म्हणून मित्रांनो, इथं उपस्थित आहेत विद्यार्थी आणि विद्यार्थिनी, मला माझ्या बहिणींना, माझ्या दादांना मला सांगायचं आहे की दादांनो, जर समजा भविष्यामध्ये तुम्हाला जर परदेशामध्ये जाण्याची संधी मिळाली शिक्षणासाठी असेल किंवा अथवा कुठल्या कामासाठी, तर तिथं गेल्यावर जर तुम्हाला कोणी विचारलं ना की कुठून आलाय, तर स्वाभिमानानं सांगायचं, ज्या राजानं उभं आयुष्य पणाला लावलं आणि जगाच्या पाठीवर सर्वांच्या हिताचं स्वराज्य निर्माण केलं, त्या राजाच्या स्वराज्यातून आम्ही महाराष्ट्रातून आलोय, छाती ठोकपणे सांगता आलं पाहिजे. आणि हे आवडलं मला की जिथं आवडलं तिथं टाळ्या वाजवल्या, हे खरंच खूप आनंद झाला. कारण कसं आहे, आजकाल टाळ्या वाजवणाऱ्यांची कमी फार झाली. म्हणजे नेमका विषय असा होतो की मी जिथं जिथं कार्यक्रमाला गेली, मी जिथं जिथं मनोगत केली, भाषणं केली, प्रत्येक ठिकाणी मला टाळ्या वाजवणाऱ्यांचे तीन प्रकार जाणवले. पहिला प्रकार म्हणजे दिलखुलास प्रकार, म्हणजे तुमच्यासारखे ते असे, म्हणजे आवडलं की टाळी, आवडलं की टाळी, सहज टाळी वाजवतील. दुसरा प्रकार असतो ते असे विचार करतात, ते असं इकडं बघते, याने वाजवली का, तिकडं बघते, वाजवली का, पुढच्याने बघली का. आता हे सगळं बघूपर्यंत माझा मुद्दाच संपून जात आहे ना, मग काय उपयोग आहे मग नंतर वाजवण्याचा. आणि तिसरा प्रकार असतो आणि ते असे बसतात मागे हाताची घडी वाळून, तुम कितना भी अच्छा बोलो भाई, हम तो तालियां नहीं बजाएंगे, अशी लोक आहेत. थोडंसं हसत चला, कारण कसं आहे, शिवाजी महाराजांच्या स्वराज्याभिषेकाचा कार्यक्रम आहे, शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचा कार्यक्रम आहे. आपण कसं असलं पाहिजे, असं फ्रेश, आपल्या मनामध्ये तो उत्साह तो संचारला पाहिजे. तुमच्या माझ्या मनामध्ये शिवाजी महाराजांचं जे चरित्र आहे ते खऱ्या अर्थानं तुमच्या माझ्या वागणुकीतून दिसलं पाहिजे. तो आनंद, तो उत्साह तुमच्या माझ्या मनामध्ये तो दिसला पाहिजे. शिवाजी महाराजांना स्वराज्य उभं केलं, हे स्वराज्य उभं करणं काय साधी काम नव्हतं, साधी गोष्ट नव्हती. शिवाजी महाराजांनी 18 पगड जातीचे मावळे गोळा केले. जात, धर्म, वंश, भेद हे सगळं काही विसरून फक्त सर्व एक आहोत या विचाराने हळूहळू माणसं गोळा होऊ. सुरुवात कशी झाली स्वराज्याची, तर बघा, ठरलं होतं की मासाहेब जिजाऊ आणि छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्रात पुण्यामध्ये जवळजवळ 4 वर्ष असेल. आता 4 वर्षाचं पोरगं जर समजा तुमचं कुठे जात आहे, समजा सहलीला जात आहे, तर मला सांगा तुम्ही काय देतात मावशी, काय देतात त्याच्याकडे, काय देणार त्याच्यासोबत? 4 वर्षाचं लेकरू आहे तुमचं, काय देणार काका? हा, खायला सर, बरोबर सांगितलं साहेबांनी. आपण त्याला डब्बा देतो की भाऊ पोटभर जेव. आणि अजून एक सांगतो, बाळा बसच्या मधोमध बैस, का बर? बस पुढे ठोकली जावं, मागे ठोकली जावं, तो मधोमध सुरक्षित राहायचं. मग मला सांगा, शिवबा कसे होतील, कसे शिवबा तयार होतील? शिवराय तयार होण्यासाठी सुद्धा मासाहेब जिजाऊंसारखं काळीज लागतं, मासाहेब जिजाऊंसारखं काळीज लागतं. बघा, अनेक अनेक हल्ले शिवाजी महाराजांवरती झाले, अनेक अनेक मोठ्या मोठ्या मोहिमा झाल्या, पण प्रत्येक वेळा मासाहेब जिजाऊ असं म्हटलं नाही की यावेळेस जाऊ द्या, तानाजीला जाऊ द्या, शिवाजी तुम्ही जाऊ नका, शंभूराजे तुम्ही जाऊ नका, फक्त तानाजीला जाऊ द्या, जाऊ द्या बाजीला जाऊ द्या, जाऊ द्या मुरारबाजीला जाऊ द्या, जाऊ द्या येसाजीला जाऊ द्या, म्हटलं का कधी? नाही. शिवाजी महाराज स्वतः गेले, लढले आणि स्वतःच्या जीवावरती, अनेक स्वतःच्या छातीवरती वार झेलले, पण तुमच्या माझ्या आयुष्याला आकार त्यांनी दिला. हे सगळं कळण्यासाठी जिजाऊंचं काळीज लागतं. बघा, 4 वर्षाचे शिवाजी महाराज निघाले आहेत, मासाहेब जिजाऊ निघाले आहेत आणि त्यावेळेस संभाजी महाराज, त्यावेळेस शहाजी महाराजांनी काय द्यावं बरं त्या लहानशा पोराला, तर दोन गोष्टी दिल्या होत्या. एक म्हणजे त्यांच्या हातामध्ये एक भगवा ध्वज दिला, हातामध्ये भगवा ध्वज दिला आणि दुसरी म्हणजे एक मुद्रा दिली. त्या मुद्रेमध्ये काय लिहिलं होतं की प्रतिपश्य चंद्रलेखेव वर्धिष्णुर्विष्णु वंदिता शातनौ शिरसैषा मुद्रा भद्राय दिसे. काय होता त्या शिवमुद्रेचा अर्थ? काय होता त्या राजमुद्रेचा अर्थ? तर त्या राजमुद्रेचा अर्थ होता, प्रतिपदेच्या चंद्रकोरीच्या कले कलेप्रमाणे हे स्वराज्य कले कलेने वाढत जाईल आणि एवढं वाढेल की या शहाजीचा पुत्र शिवाजी यांचं हे स्वराज्य एक दिवस विश्वाला वंदनीय होईल. म्हणजे बघा किती विश्वास. बघा, लेकरू किती वर्षाचं आहे? किती वर्षाचं आहे सांगा ना, उत्तर तरी द्या मला, रिस्पॉन्स. 4 वर्षाचं लेकरू. बरं, 4 वर्षाचं लेकरू, 4 वर्षाच्या लेकरावर विश्वास किती? अजून राजे निघाले पण नाही, अजून शिवबा निघालेही नाही, स्वराज्यात निर्माणही झालं नाही, महाराष्ट्रात आलेही नाही, फक्त निघाले यायला. तेवढ्यात त्यांच्या वडिलांना विश्वास किती मोठा आहे की हे राज्य एक दिवस विश्वाला वंदनीय होईल. म्हणजे एवढा विश्वास आज आपल्या लेकरांवरती आपला आहे का? आहे का विश्वास आपल्या लेकरांवरती एवढा? पण आपल्या लेकरांवरती विश्वास असला की आपली लेकरं सुद्धा त्या ठिकाणी आपला त्या ठिकाणी विचार, त्या ठिकाणी आपलं स्वतःचं सामर्थ्य निर्माण करतात. आणि तो विश्वास शहाजीराजेंना छत्रपती शिवाजी महाराजांवरती होता. अशा अनेक गोष्टी घडत गेल्या. शिवाजी महाराजांचा सर्वत्र का जर सांगायचं झालं, खरं तर संपूर्ण चरित्र एवढं मोठं आहे, एवढं अफाट आहे, उत्तुंग आहे की प्रत्येक क्षण आणि क्षण तुमच्या माझ्यासाठी प्रेरणादायी. आज लोक मला प्रश्न विचारतात की ताई, तुम्ही शिवाजी महाराजांच्या जीवनचरित्रावरती बोलता, मग आम्हाला सांगा शिवाजी महाराजांच्या जीवनचरित्रातला सर्वात प्रेरणादायी प्रसंग कुठला? मी त्यावेळेस त्यांना एकच उत्तर दिलं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातला प्रसंगच काय, त्यांच्या जीवनातला क्षण आणि क्षण तुमच्या माझ्यासाठी आणि चंद्र सूर्य तारे असेपर्यंत राहणारे प्रत्येकासाठी प्रेरणादायी. आज शिवाजी महाराजांच्या मूर्तीकडे बघावं, शिवाजी महाराजांच्या स्मारकाकडे बघावं, फक्त एवढंच वाटतं की तो तिथला सूर्य हे इथले सूर्य, तो तिथला सूर्य हे इथले सूर्य, तो सूर्य प्रकाशित करतो ग्रह आणि ताऱ्यांना. माझ्या शिवबा राजांनी प्रकाशित केलं तुम्हा आम्हा साऱ्यांना, माझ्या शिवबा राजांनी प्रकाशित केलं तुम्हा आम्हा साऱ्यांना. तुमच्या आमच्या सगळ्यांच्या आयुष्याला कलाटणी देण्याचं काम शिवबाराजांनी त्या काळात केलं होतं. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे फक्त एक नाव नाही तर विचार आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त पूजनीय नाही तर त्यापेक्षा जास्त वाचनीय आहेत. त्यांचे विचार जर तुमच्या आमच्या मनामध्ये आग आले तर खऱ्या अर्थानं तुम्ही आम्ही आज या ठिकाणी वेगळ्या पद्धतीनं काम करायला लागू. आज कुठेतरी झालंय असं की सर्वत्र आपण बघतो जिकडं तिकडं सगळ्या लोकांचं नेमकं झालं असं की माझं घर, माझा बंगला, माझी गाडी, माझी माडी, माझ्याच बायकोची गोल गोल साडी, याच्या पुढे जाऊन विचार कधी करत नाही. पण मला आनंद वाटतो या डोंगरगाव नगरीचा की आज इथल्या ग्रामस्थांनी आणि इथे उपस्थित सर्व आयोजक नियोजकांनी हा कार्यक्रम या ठिकाणी ठेवला. खरं तर मला खूप उशिरा कळलं. काल मी जेमतेम 4:30 वाजता बघितलं असेल, मी ते पॉम्पलेट बघितलं आणि सरांना लगेच कॉल केला. म्हटलं सर मला या ठिकाणी यायचंय, कारण इथं आल्याच्या नंतर शिवचरित्र मुद्दाम म्हणजे शिवचरित्र हा विषयच असा आहे की माझी तब्येत बरी नाहीये, परंतु इथं आल्याच्या नंतर संख्या थोडी कमी होती. मला वाटलं की कदाचित कार्यक्रम जास्त उठणार नाही, परंतु शिवविचारच असा आहे की आपोआप सगळी मंडळी गोळा झाली आणि इथं बोलण्याचं सामर्थ्य माझ्यामध्ये आपोआप आलं. हे शिवाजी महाराजांचं सामर्थ्य, हे शिवाजी महाराजांचं. आज ताईंनो एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, आज ही सगळी मंडळी इथं विचार मंचावरती बसलेली, वरती आणि तुमच्या आई वडील कदाचित कुणीतरी असेल की जे खाली बसलेले असतील, तुम्ही खाली बसलेले असतात, पण या कार्यक्रमातून तुम्ही एकच गोष्ट घेऊन जा की आज या कार्यक्रमाच्या ठिकाणी 6 जून 2025 रोजी जर आज माझी आई, माझे वडील, मी जर खाली बसलेली या विचार मंचाच्या, तर एक गोष्ट इथून शपथ घेऊन जा की आज इथं बसले, पण येणाऱ्या काळात, येणाऱ्या 1-2 वर्षात मला एवढा संघर्ष करायचा आहे, मला इतका अभ्यास करायचा आहे, इतके कष्ट घ्यायचे की उद्या माझ्या कार्यकर्तृत्वानं माझा बाप आणि माझी आई इथं सन्मानानं विचार मंचावर बसलेली असते. एवढं फक्त एवढं ज्या विद्यार्थिनीला आणि ज्या विद्यार्थ्याला करता आलं, समजावं त्याने शिवविचार डोक्यामध्ये घेतला, त्याने शिवाजी महाराज त्याला समजले, हे तुमच्या माझ्या लक्षात आलं पाहिजे. बरं, शिवाजी महाराजांची मावळे निवडण्याची पद्धत कशी होती? त्यावेळेस शिवाजी महाराजांनी असं पाहिलं नाही, असं म्हटलं नाही. शिक्षण कशा प्रकारे दिलं तर जंगलामध्ये जिथं कोणी दिसणार नाही असं वनझाडीचा प्रकार, जिथं जास्त गर्दी असेल झाडांची, अशा ठिकाणी प्रशिक्षण देण्याची सुरुवात केली. सुरुवातीला म्हणजे हळूहळू स्वराज्य निर्माण केलं ना, ते सगळं शक्य एकदम सगळं शक्य नाही झालं. मग सुरुवातीला तिथं प्रशिक्षण देण्याचं काम सुरू होतं. मग एके दिवशी छत्रपती शिवाजी महाराज तलवारबाजीचं प्रशिक्षण देत होते. प्रशिक्षण चालू होतं, तेवढ्यात एक वेगळी व्यक्ती, म्हणजे अशी थोडी अनोळखी व्यक्ती त्या ठिकाणी दिसली. शिवाजी महाराज काय करायचे तर तिथं प्रशिक्षण चालू असताना एका मुलाला झाडावरती उभं करायचे बाहेर, तिथं जंगलाच्या बाहेर. का बरं? कुणी जर अनोळखी येताना दिसलं तर लगेच तू एखाद्या पक्षाचा किंवा एखाद्या प्राण्याचा आवाज काढ, म्हणजे आम्हाला इशारा होईल, आम्हाला समजेल की कोणीतरी अनोळखी येताना दिसतंय. मग एका मुलाला तिथं उभं केलं होतं झाडावरती आणि तशी अनोळखी एक व्यक्ती, एक रांगडं पोरगं येताना दिसलं, एक पोरगं येताना दिसलं आणि लगेच लगेच त्या ठिकाणी आवाज, लगेच त्या झाडावरती बसलेल्या मुलाने मोराचा आवाज काढला. त्या मोराचा आवाज काढला, शिवाजी महाराजांना कळलं मोराचा आवाज म्हणजे खूण. लक्षात आलं की कोणीतरी अनोळखी येताना दिसतंय. पटकन त्या ठिकाणी सगळं तलवार ढाल सगळं लपवून ठेवलं आणि विटी दांडूचा खेळ सुरू केला. म्हणजे लोकांना कळलं नाही पाहिजे की नक्की काय चालू आहे. म्हणजे सुरुवात कशी होते, सुरुवात शस्त्रांची त्या ठिकाणी त्या लपवून ठेवले, शस्त्र लपवून ठेवले. सुरुवात त्यांनी कशी केली आणि हळूहळू मग ती व्यक्ती त्या ठिकाणी आली. ते रांगडं पोरगं शिवाजी महाराजांच्या जवळ आलं, सांगू लागलं की महाराज, मी असं ऐकलंय, शोभाराजे, मी असं ऐकलंय की तुम्ही स्वराज्याचं काम करतायत, हळूहळू सुरुवात करतायत, तर राजे मलाही तुमच्या या स्वराज्यामध्ये सामील करून घेताय का? मलाही स्वराज्यामध्ये सामील करून घेताय का? तर राजे म्हटले, काय येतं रे तुला? म्हणजे सगळं येतं, कोणाचा बी आवाज काढतो, कसली बी नकल करतो, कुणासारखंही त्या ठिकाणी दृश्य करतो, कसंही नाटक करतो, फक्त तुम्ही सांगा, आदेश द्या राजे, मला स्वराज्यामध्ये घ्या. शिवबाराजे म्हटले, माणूस कामाचा, कसल्या बी नकली करतो, बरं येतोस का स्वराज्यात? ये, आजच ये, उद्या येण्यापेक्षा आजच ये. ते पोरगं म्हणालं, ते थोडं दचकलं, दोन पावलं मागं सरलं आणि सांगितलं, नाही, मी उद्या येतो. शिवाजी महाराज म्हटले, उद्या का बरं, आज का बरं नाही? ते म्हटलं, उद्या येतो कारण मी वडिलांना विचारतो, आईला विचारतो आणि उद्यापासून येतो. बरं मग ठीक आहे. पोरगं पुढे गेलं, काय कुणास ठाऊक, बरंच पुढे गेलं आणि पुन्हा रिटर्न आलं, सांगू लागलं, की राजे, तुम्ही ज्या पोराला उभं केलंय ते अनोळखी कोणी आलं तर सांग म्हणून त्या पोरानं मोराचा आवाज काढला होता. राजे, माझ्या लक्षात आलं, पण या दिवसात मोरं गागत नाही राजे, या दिवसात मोरं गागत नाही, मोरं ओरडत नाही. जर हे कुणाला समजलं की या दिवसात मोरं ओरडत नाही, तर तुमचा सगळा खेळ सगळ्यांच्या लक्षात येऊ लागेल. शेवटी तोच माणूस शिवाजी महाराजांचा गुप्तहेर प्रमुख झाला. त्या व्यक्तीचं नाव होतं बहिर्जी नाईक आणि ते बहिर्जी नाईक गुप्तहेर प्रमुख झाले. असा एक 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 हिरा शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये येत राहिला. खरं तर बोलण्यासारखं खूप आहे, खूप मोठा विषय, सर्व काही सांगता येणार आहे, पण विषय नेमका असा आहे की तुमच्या ऐकण्याची तेवढी आहे का? ऐकणार का अजून? बरं, मग सांगते सगळं. कारण कसं आहे, विस्तारानं म्हणजे काही ठिकाणी काय होतं, आम्ही विचारावं म्हणलं वक्ता म्हणजे काय, ते सांगतात शक्ती. म्हणजे श्रोता म्हणजे काय, तर ते म्हणले सहनशक्ती. म्हणजे असं व्हायला नको, मी बोलते तर तुमचं कधी ऐकण्याची तेवढी मानसिकता आहे का, हे लक्षात आलं पाहिजे म्हणून विचारलं. तर बघा, अशी एक एक माणसं स्वराज्यामध्ये येत होती. छत्रपती शिवाजी महाराजांची घोड्यावरनं रपेट चालू होती, घोड्यावरनं रपेट चालू होती, गावामध्ये यात्रा होती. तर यात्रा भरलेली असताना तुम्हाला माहिती आहे, सर्वत्र गर्दीचा कल्लोळ असतो, सर्वत्र दुकानं असतात, गर्दी गर्दी नुसती गर्दी माजलेली होती. त्या गर्दीमध्ये शिवाजी महाराज चालले, तेवढ्यात त्यांना एक दिसलं शेला टांगाचं एक पोरगं. नुसतं एखाद्या रानामध्ये उन्हामध्ये एखादी नागिन सळसळावी असं सप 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 नुसता त्या ठिकाणी दांडपट्टा फिरवत होतं आणि आपल्या दांडपट्ट्या फिरवण्याचे ते प्रदर्शन लोकांना करून त्या ठिकाणी जो काही पैसा मिळेल तो मिळवत होतं. तो शिवाजी महाराजांनी पाहिलं. खेळ संपला, तो दांडपट्ट्याचा खेळ जो चालू होता तो खेळ संपला आणि शिवाजी महाराजांनी त्या पोराला गाठलं, विचारलं, काय रे, काय करतोस, येतोस का स्वराज्यात? पोरगं म्हटलं, मग येतो की जी, पण काय करावं लागेल? शिवाजी महाराजांनी सांगितलं, काही नाही, असा दांडपट्टा फिरवतोय असाच फिरवायचा, खायचं प्यायचं मस्त राहायचं, दांडपट्टा फिरवायचा. त्याने सांगितलं, हो दांडपट्टाच फिरवायचा ना, येतोय की जी, येतो स्वराज्यात. आला स्वराज्यात आला आणि कायमचा शिवाजी महाराजांचाच होऊन गेला. त्या मुलाचं नाव होतं जीवा महाला. तो जीवा महाला तोही आला. अशी एक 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 माणसं यात येत राहिली. आणि बघा, ज्यावेळेस सुरुवातीला स्वराज्याची ज्यावेळेस सुरुवात झाली, पुण्यामध्ये ज्यावेळेस मासाहेब जिजाऊ आणि शिवाजी महाराज आले, तर पुण्यामध्ये आल्याच्या नंतर पुणे कसं होतं, त्यावेळेचा काळ कसा होता, सर्वत्र निजामशाही, कुतुबशाही, सगळ्याकडे शाही, नुसत्या मुघलशाही, सगळीकडे नुसता ब्रिटिशांचा, सगळीकडे नुसत्या गुलामगिरीचा अंधार पसरलेला होता. या अंधारामध्ये पाहिजे होता एक चमकणारा दिवा, स्वातंत्र्याची ज्योत, स्वातंत्र्याची मशाल, स्वातंत्र्याचा सूर्य या महाराष्ट्रामध्ये आणणारा पाहिजे होता एक असा रत्न. तो रत्न होते शिवाजी महाराज. बघा, महाराष्ट्रामध्ये आले, मासाहेब जिजाऊंनी पाहिलं की सर्वत्र सर्वत्र ज्या जमिनी होत्या त्या जमिनी
हा, 2च मिनिटामध्ये मी माझं बोलणं संपवतो. येथे जमलेले सर्व ज्येष्ठ नागरिक, तसेच आजी माजी सरपंच, तसेच इथं बसलेले नागरिक, भावी पिढीतील आमदार, खासदार, ISI अधिकारी, कलेक्टर, संशोधक, असे हसू नका तुम्ही. तुम्हाला विश्वास बसत नसेल, परंतु जगामध्ये अशक्य गोष्ट कोणतीच नाही, हे तुम्ही अवजरून मनात विचारा. जगामध्ये अशक्य काहीच नाही, हा शब्द तुम्ही आयुष्यभर लक्षात ठेवा. उदाहरणार्थ आपले जे शिवराय शिवाजी महाराज आहेत, यांनी अशक्य कामगिरी करून दाखवलेली आहे. कुठे ते अफजल खानाची सेना 1 लाख, 1.25 लाख, 2 लाख सेना त्यांची असायची आणि शिवाजी महाराजांची सेना ही फक्त हजारावरती असायची. तरी सुद्धा त्यांनी एवढी हिंमत बांधली की त्या सैन्याला आपण टक्कर कशी देणार? हे कोणतं काम झालं? अशक्य काम होतं हे. अशक्य होतं. अशक्य काम त्यांनी करून दाखवलं. तसंच तुम्ही सुद्धा असं ठाम विचार करायचं, असं ठाम ठरवायचं की अशक्य काम. उदाहरणार्थ समोरचा डोंगर आहे, तो उचलून बाजूला ठेवता येईल का? सांगा तुम्ही, हो किंवा नाही? एकदम राईट, बरोबर बोलले. समोरचा कितीही मोठा डोंगर असला तर तो उचलून बाजूला ठेवता येईल. कसा ठेवता येईल? तुम्ही टिकाव पावडी घमेले जर घेतलं तर 1 वर्ष नाही, 2 वर्ष नाही, 30-40 वर्षामध्ये तो डोंगर उचलून तुम्ही बाजूला ठेवणारच. अशी खुणगाठ मनाशी बांधायची, अशक्य काम शक्य करून दाखवायचं. तर म्हणून मी तुम्हाला सांगतो, शिक्षणामध्ये जर कोणाला ISI अधिकारी बनायचं असेल, डॉक्टर इंजिनियर बनायचं असेल, संशोधक बनायचं असेल, तुम्ही जर आज मनाची खुणगाठ जर बांधली तर तुम्ही होणार म्हणजे होणारच. राईट? आणखी मी 1-2 मिनिटामध्ये सांगतो. उदाहरणार्थ राईट बंधू जे होते, त्यांनी फक्त कल्पना केली की आपण
राठोड साहेब, स्टेजकडे यावं 2 मिनिटं. राठोड साहेब, स्टेजकडे यावं. राठोड साहेब.
हा, तर त्यांनी फक्त कल्पना केली, जगामध्ये अशक्य काहीच नाही हे त्यांच्या मनामध्ये विचार. त्यांनी फक्त कल्पना केली की आपल्याला आकाशात उडता येईल का? त्यांनी ती मनाची खुणगाठ बांधली आणि फक्त साधारण मुलं होते ते, राईट बंधू हे, यांचा फक्त सायकलीचा व्यवसाय होता, सायकल निर्माण करण्याचा, सायकल बनवण्याचा कारखाना होता. तरी सुद्धा त्यांनी एवढी मोठी हिंमत केली. त्यांनी 1096 वेळेस प्रयत्न केले विमान उडवण्यासाठी. किती वेळेस? 1096 वेळेस. पहिलं 1000 प्रयोग झाल्यानंतर पहिल्या प्रयोगाला त्यांनी 60 फूट विमान उडवलं, गेलं ते पुन्हा पडून. ते पडलेलं विमान पुन्हा बनवायला त्यांनी सुरुवात केली, पुन्हा बनवायला सुरुवात केली. दुसऱ्या प्रयत्नामध्ये ते 150 फूट उडून खाली पडलं. त्यांना खूप आनंद झाला की आपलं प्रयोग जो आहे तो सक्सेस झाला म्हणजे झाला. तिसऱ्या प्रयत्नामध्ये ते विमान 15 फूट वरती उडून आणि 38 किलोमीटर गेलं आणि तेव्हापासून विमानाचा शोध लावला. तसं अशक्य गोष्ट मला असं म्हणायचं आहे तुम्हाला की त्यांनी अशक्य कामगिरी करून दाखवली. म्हणून तुम्हाला शिक्षण क्षेत्रामध्ये तुम्हाला जे मोठी कामगिरी करायची असेल ते त्या क्षेत्रामध्ये तुम्ही करू शकता. शिवाजी महाराजांना लढण्याची संधी होती, तसं आपल्याला कोणती संधी आहे? तुम्हाला सुद्धा लढण्याची संधी आहे. पुण्याला बीटेक, मरियन बीटेक म्हणून आहे, तिथं तुम्ही ती डिग्री करून तुम्ही सैन्य दलात जाऊन, जसं पुलवामा हमला झाला तिथं अनेक लोकांनी कामगिरी बजावली, तुम्ही तसंच शिक्षणाच्या माध्यमातून तिथं जाऊन त्या पद्धतीची तुम्ही कामगिरी करू शकता. या प्रकारे तुम्ही अनेक क्षेत्रामध्ये असे भरपूर क्षेत्र आहेत की त्या क्षेत्रामध्ये तुम्ही शिक्षणाच्या माध्यमातून अशक्य कामगिरी करून दाखवू शकतात. एवढं बोलून मी माझं दोन शब्द संपवतो.
वंदे मातरम्, वंदे मातरम्. सुफलां सुफलां मलयज शीतलं शस्यश्यामलं मातरं. वंदे मातरम्, वंदे मातरम्. शुभ्रज्योत्स्नां पुलकितयामिनी पुलकुसुमित द्रुमदलशोभिनी सुवासिनी सुमधुरभाषिणी सुखदं वरदं मातरं. वंदे मातरम्, वंदे मातरम्, वंदे.